क्षेत्र कोणतंही असो, त्यामध्ये महिला वर्ग नेहमीच आघाडीवर आहे. तसेच महिला वर्ग आता सर्व क्षेत्रात यशस्वी झेप घेत आहे. अशी झेप शाहूवाडी तालुक्यातील सुपात्रे येथील सरोज महिपती हांडे यांनी घेतली आहे. त्या कोल्हापूर एसटी विभागात मलकापूर आगारात पहिल्या महिला चालक म्हणून रुजू झाल्या आहेत. त्यांनी रविवारी 19 जानेवारी रोजी मलकापूर कोल्हापूर या मार्गावर आपलं कर्तव्य बजावलं आहे.
विभागामध्ये मलकापूर आगार या आगारास महिला चालक म्हणून श्रीमती हांडे मॅडम यांची नियुक्ती झाली. एक मलकापूर आगाराची व कोल्हापूर विभागाची अभिमानास्पद गोष्ट आहे, कारण त्या महिला चालक आहेत. प्रथमच अशा घटना घडलेल्या आहेत की या आगारामध्ये महिला चालक म्हणून श्रीमती हांडे मॅडम या रुजू झालेल्या आहेत. तरी या मलकापूर आगारामध्ये त्यांचे सहर्ष स्वागत आहे आणि कोल्हापूर विभागामध्ये पहिली महिला चालक होण्याचा मान त्यांना मिळालेला आहे.